एक 42 वर्षाचा गृहस्थ आपल्या मित्राजवळ जाऊन बसतो आणि त्यांच्या छान गप्पा सुरू असतात. ते एकमेकांशी छान बोलत असतात. तर तो गृहस्थ मोबाईलकडे बघतो, तर त्याच्या मोबाईलची पूर्ण बॅटरी डाऊन असते. तर तो मित्राला म्हणतो, का रे, मी तुझा फोन वापरू का? मला थोडं बोलायचं आहे. तर तो म्हणाला, ठीक आहे. मग तो मित्र त्या गृहस्थाला फोन देतो आणि तो आपल्या पत्नीला मेसेज करतो आणि पण तो तिला हे सांगत नाही की तो तिचा पती बोलतो आहे. तो हे भासवतो की ज्याचा मोबाईल आहे तो बोलतो आहे असं तो सांगतो आणि म्हणतो की वहिनी, तू स्वयंपाक खूप छान करतेस, तू खूप सुंदर आहेस दिसायला आणि अशाच ज्या गोष्टी म्हणजे तिला ज्या गोष्टी आवडतात आणि जे त्याला माहिती असते तिच्याबद्दल तो ते बोलत असतो. आणि ती पत्नी पण आपली तारीफ ऐकून खुश असते आणि हा पण तिच्यासोबत बोलत असतो. 10-15 मिनटं त्यांची तशीच चॅटिंग सुरू असते आणि दोघं एकमेकांसोबत चांगले बोलतात. शेवटी तो गृहस्थ म्हणतो की माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. तर ती म्हणते की माझं पण तुझ्यावरती प्रेम आहे. हे ऐकून तो गृहस्थ विचलित होतो आणि त्याला असं वाटते हे कसं, आणि ह्याच्यातून एक हत्या होते आणि हत्या अशी भयावह होते की त्याबद्दल काहीच साक्ष पोलिसांना मिळत नाही. पण एक सुगावा पोलिसांना मिळतो आणि त्यावरून ते त्या गुन्हेगारापर्यंत पोहोचतात. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची घटना महाराष्ट्राच्या पुणे ह्या ठिकाणची आहे. इथे समीर जाधव आणि अंजली जाधव हे दोघं पती पत्नी राहत असतात. त्यांना दोन मुलं असतात आणि समीरची आईसुद्धा समीरसोबत राहत असते. समीर हा वेल्डिंगचं काम करीत असतो, म्हणजे फॅब्रिकेशनचं त्याचं काम असते आणि त्याची पत्नी ही प्रायव्हेट शाळेमध्ये शिक्षिका असते. एकंदरीत यांचं सगळं व्यवस्थित सुरू असते. 2017मध्ये त्यांचं लग्न झालेलं असते, पण ते लोक कधीच एकमेकांशी भांडले नव्हते. असा त्यांचा संसार प्रेमपूर्वक सुरू होता. पण एके दिवशी समीर हा रडत घरी येतो आणि म्हणतो की अंजली कुठे आहे? तर आई म्हणते माहिती नाही मला कुठे आहे. तर मुलं पण म्हणतात की मला नाही माहिती आई कुठे आहे म्हणून. समीर तिच्या नातेवाईकांकडे, तिच्या शाळेच्या ज्या शिक्षिका आहेत त्या सगळ्यांकडे जाऊन तो बघतो की आपली पत्नी कुठे आहे, पण त्याला काही ती दिसत नाही. 26 ऑक्टोबर 2025ची ही घटना आहे आणि समीरला कुठेच ती दिसत नाही. मग तो 28 ऑक्टोबरला पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि तिथे एका ठिकाणी तो बसतो आणि तिथे खूप रडत असतो. बराच वेळ तो तिथे बसून असतो. मग एक पोलीस शिपाई जो असतो त्याचं लक्ष त्याच्याकडे जाते आणि तो त्याच्याजवळ जातो आणि म्हणतो की साहेब, तुम्ही का रडत आहात? मग तो सांगतो की माझी पत्नी बेपत्ता झालेली आहे, मी काय करू, मला काही समजत नाही. 2 दिवस झाले ती अजून भेटलेली नाही, घरी आलेली नाही आणि कुणाकडे आहे हे पण मला माहिती नाही. म्हणून मला रडणं म्हणजे माझं रडणं खूप अनावर होते आहे, कारण 2 दिवस झाले ती अजून घरी आलेली नाही आहे. मला 2 छोटे छोटे मुलं आहेत, ते सारखे विचारतात आई कुठे आहे. माझी आई विचारते सून कुठे आहे, मी काय सांगू त्यांना. म्हणून मला म्हणजे मी खूप इमोशनल होतो आहे असं तो सांगतो. तर तो शिपाई म्हणतो की काळजी करू नका साहेब, तुम्ही इन्स्पेक्टर साहेब बसलेले आहेत, आपण त्यांना सांगू, ते नक्कीच आपल्याला तुम्हाला मदत करतील. तर तो इन्स्पेक्टरकडे घेऊन जातो आणि इन्स्पेक्टरला सांगतो की साहेब, माझी पत्नी 2:30 वाजतापासून म्हणजे 2 वाजून 15 मिनिटापासून बेपत्ता झालेली आहे. ती अजूनपर्यंत कुठे गेली, काय गेली मला माहिती नाही, पण ती अजूनपर्यंत घरी आलेली नाही आहे. तर ते इन्स्पेक्टर म्हणतात की तुम्ही शांत राहा, काही काळजी करू नका, आम्ही तुमच्या पत्नीला शोधू, पण तुम्ही लिखित स्वरूपात FIR नोंदवून घ्या आणि त्यानंतरच आम्ही काय ते कामाला लागू. तर तो म्हणाला ठीक आहे. मग त्याने लिखित स्वरूपात लिहून दिलं आणि पोलीसवाले म्हणाले की आम्ही शोध करू, आता तुम्ही निवांत होऊन घरी जा, काय काळजी करू नका, भेटेल तुमची पत्नी. मग तो घरी जातो, पण तो रोज रोज तो पोलीस स्टेशनला येतो. म्हणजे 28 तारखेला, 29 तारखेला, 1-2 नोव्हेंबर असे सुरू होऊन जातात तारखा, पण तो रोजच पोलीस स्टेशनला जातो आणि म्हणजे ऑफिसला, म्हणजे त्याचं जे फॅब्रिकेशनचं काम असते, त्याचं जे ऑफिस असते तिथे जाण्याआधी तो रोजच पोलीस स्टेशनला जात असतो. त्यामुळे पोलीससुद्धा आता तपास करायला लागले असतात. तो तसाच सारखा रडत असतो आणि प्रत्येकांना सांगतो माझी पत्नी बेपत्ता झालेली आहे. रोजच रोज तो येतो आणि रोजच तो रडून रडून सगळ्यांना सांगतो. मग एक दिवस मोठे साहेब त्यांना, म्हणजे IPS officer जे असतात ते त्यांना बघतात. तो बाहेर रडून लोकांना सांगत होता, म्हणजे लोकांना म्हणजे तेच शिपाई पोलीस स्टेशनमध्ये जे असतात ते. तर मोठे साहेब बोलावतात त्याला की काय झालं. मग तो त्यांना पण तेच सांगतो की साहेब माझी पत्नी कुठे बेपत्ता झालेली आहे माहिती नाही मला, 2:15 वाजतापासून ती बेपत्ता झालेली आहे, मला कुठे गेली ती माहिती नाही आहे. तर साहेब म्हणतात ठीक आहे, पाणी पी, जरा रिलॅक्स हो तू आणि बाहेर जाऊन बैस, मग मी तुला नंतर बोलावतो कारण मी थोडा बिझी आहो. तर तो म्हणाला ठीक आहे. मग तो बाहेर जाऊन बसतो आणि 20 मिनिटांनी ते IPS officer त्याला बोलावतात. तो येतो आणि ते म्हणतात की मी बिझी असल्यामुळे तुझं काही ऐकू शकलो नाही, तर तू मला सांग आता काय झालं ते, परत पहिल्यापासनं सगळं ते सांग. तर तो सांगू लागतो की माझी पत्नी जी आहे ती बेपत्ता झालेली आहे, कुठे गेली मला माहिती नाही. पण त्यामध्ये तो काही काही वेगळे पण गोष्टी सांगतो, काही वेगळे तथ्य पण त्या IPS ऑफिसरला दिसतात, त्यांना समजते आणि त्यांना असं वाटते की काहीतरी कुठेतरी चुकते आहे. आणि ते शिपायांना म्हणतात की ह्यांना जरा व्यवस्थित विचारा बरं, ह्यांच्याकडनं काहीतरी आपल्याला माहिती होऊ शकते. मग ते पोलीसवाले सक्तीने त्याला जेव्हा विचारतात, आधी तर तो नाहीच म्हणतो, पण जेव्हा त्याला सक्तीने विचारतात तेव्हा तो सांगतो की माझी पत्नी जी आहे तिचं कॅरेक्टर चांगलं नव्हतं आणि तिचं एका पुरुषासोबत संबंध होते आणि ती त्याच्यासोबत नेहमी चॅटिंग करत राहायची आणि तासन तास त्याच्यासोबत बोलत राहायची.
मी तिला बऱ्याचदा समजवलं, पण ती ऐकत नव्हती आणि म्हणून मी तिचा काटा काढण्याचा निर्णय घेतला, असं तो पोलिसांना सांगतो. आणि मग तो सांगतो की त्यांनी कसं काय केलं. 26 ऑक्टोबर 2025चा दिवस असतो. त्या दिवशी मी अंजलीला घेऊन सिंधेवाही ह्या ठिकाणी गेलो, जे पुण्यापासून 40 किलोमीटर लांब आहे. तिथे मी एक गोडाऊन घेतलेलं आहे. त्याचं भाडं मी 28,000 रुपये भाड्याने देतो आणि ते दाखवायला मी तिला घेऊन गेलो आणि जाताना आम्ही भेलपुरी पॅक केली आणि तिथे गेलो, गोडाऊनमध्ये गेलो आणि तिथे बसून आम्ही खायला लागलो. आमच्या गप्पा सुरू झाल्या आणि आम्ही तिथे बोलता बोलता खायला लागलो. मी संधी पाहिली आणि अंजलीचा गळा जोराने दाबला. तेव्हापर्यंत मी दाबला जेव्हापर्यंत तिचा मृत्यू होत नाही, ती मरण पावत नाही, तेव्हापर्यंत मी तिचा गळा दाबतच राहिलो, असं तो पोलिसांना सांगतो. आणि तिथे मी ह्यासाठी तिला घेऊन गेलो होतो कारण ते गोडाऊन होतं आणि तिथे मी भट्टी तयार केली होती. ती भट्टी तयार करायलाच मला जवळपास महिना लागला. ती भट्टी इतकी मोठी होती की त्याच्यामध्ये मी लाकडं आणून ठेवले होते, पेट्रोल आणून ठेवलं होतं आणि ज्वलनशील पदार्थ पण आणून ठेवलेले होते. इतकी मोठी ती भट्टी होती की त्याच्यामध्ये एक माणूस आरामात राहू शकेल. त्या भट्टीमध्ये मी आधीच लाकडं, पेट्रोल हे ते आणून ठेवलं होतं, तिथे ठेवलं आणि त्याच्यावर अंजलीला ठेवलं आणि मी तिला जाळून टाकलं. ती जळत राहिली आणि 27 तारखेपर्यंत तिची राख पूर्ण जळून शांत झाली होती, थंडी झाली होती. मग मी ती राख उचलली आणि जवळच्याच नदीवर नेऊन फेकून दिली. आणि मग मी ती जी भट्टी असते ती लांब जाऊन कबाडीवाल्याला विकून दिलं. आणि भट्टी बनवत असताना मला काही विटांची पण गरज पडली होती, तर त्या विटासुद्धा मी लांब नेऊन इकडे तिकडे फेकून दिलेल्या. असं सगळं केलं मी आणि त्याच्यानंतर मी घरी आलो. घरी आल्यावरती मग मी सगळ्यांना हेच म्हटलं की अंजली कुठे गेली मला माहिती नाही, ती बेपत्ता झालेली आहे. मी शेवटचं तिला 2:15 पाहिलेलं आहे, ती कुठे गेली मला माहिती नाही. आणि मी सारखा रडत होतो आणि तिच्या नातेवाईकांकडे जात होतो, तिच्या माहेरच्या लोकांकडे जाऊन सांगत होतो की अंजली कुठे गेली मला माहिती नाही आहे. आणि म्हणून मग मी पोलिसांनासुद्धा सांगायला, म्हणजे पोलीस स्टेशनलासुद्धा मी आलेलो आहे, असं तो पोलिसांना सांगतो. त्याने दृश्यम मूवी 4 वेळा पाहिली होती आणि ते बघूनच त्याला हत्येची प्रेरणा मिळाली होती. ते IPS officer ज्यांना हे समजलं होतं की ह्यानेच आपल्या पत्नीला काहीतरी केलेलं आहे आणि त्यांनाच आता असं वाटते की पत्नीचं कॅरेक्टर लूज नसेल तर कॅरेक्टर ह्याचंच लूज असेल आणि ह्याचे अनैतिक संबंध असतील आणि ती मध्ये येत असेल, म्हणून हा तिचा काटा काढण्यासाठी त्याने हे सगळं स्वांग रचलेलं आहे, असं त्या IPS ऑफिसरांना वाटते आहे. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते? खरोखरच ही गोष्ट अशीच असेल की त्या अंजलीचे अनैतिक संबंध असतील? काय वाटते तुम्हाला? कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.